भारत माता की जय. प्रजासत्ताक दिनाचा जय. प्रजासत्ताक दिनाचा.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहे? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. मी Adesh Thakur, travel with Adesh या यूट्यूब मराठी चॅनलवर तुमचं मी स्वागत करतोय. आज तुम्हाला माहितीच असेल, आपला भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. प्रजासत्ताक दिन म्हटल्यानंतर खऱ्या अर्थात आपल्या अख्ख्या भारत देशामध्ये आज तिरंगा आपल्या आपण ध्वजारोहण करणार आहोत. तर निश्चितच मी आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवतोय. आज मी मराठी शाळेमध्ये प्रथमतः जातोय, त्यानंतर हायस्कूलला जाईल, तर तिथला कसा असेल ध्वजारोहण तर नक्कीच माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवेन. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये सोबत राहा कंटिन्यू.
नीट सांगा.
तर भाई मराठी शाळेत इथे बरोबर वगैरे आणि त्यानंतर आमची मराठी शाळा.
ऐकलं ते कानपडून चार तरी मारेल.
भाई आमचे मित्र भेटलेत, भाई सशील भाई, संदेश भाई. भाई सकाळीच आठवण काढली. Good morning.
Good morning.
76वा प्रजासत्ताक दिन आहे. या निमित्ताने आपण आपल्या शुभ हस्ते ध्वजारोहण करावी ही नम्र विनंती.
वंदे वंदे भारत माता की. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. राजा सुरू करेंगे, सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुली गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, शंभूराजा. दरी दरीतून नाद गुंतला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
हाय, चला.
आकाशाच्या पटलावरती भारत एकच नंबर. चंद्रावरती झेप घेऊनी कवेत केले अंबर. आकाशाच्या पटलावरती भारत एकच नंबर. पद सारे साधक, पद सारे साधक, पद सारे करे सागरे. पद सारे साधक, पद सारे साधक, पद सारे करे सारे सा. हिमालयाच्या शिखरावरती रंग मानवतेच्या धर्मामुचा जगत प्राणपणाने.
सर, कालच मी बॅनर बघितला आणि आज भेटून खूपच बरा झाला आहे.
बॅनर लावलेला आहे ना?
सर, आज हायस्कूलला जाऊन आलात?
नाही, आता मी इकडनं आलो.
अच्छा, ओके सर, बरे आहात ना? नक्कीच, thank you sir दिल्याबद्दल.
उलट्या करते, उलटी करते इथं पोरे.
तर नमस्कार मित्रांनो, तर मराठी शाळेचा ध्वजारोहण झालेला आहे, झेंडाबंदन झाला आहे आणि लहान मुलांचा एक चांगला सॉन्ग पण होता, तो नक्की झाला आणि रॅली पण निघाली. तर आता साईरस भाई आणि भाई इकडे ब्लॉगर भाई भेटलाय, त्यांचा ब्लॉग शूट चालू आहे. तर आम्ही पण जातोय आता हायस्कूलला. तर झेंडाबंदन झाला, थोडाफार मराठी शाळेचा प्रोग्राम दाखवतो आणि थोडाफार उशीर झाला, नो प्रॉब्लेम एनिवे. तर आता तिथले काय असेल तर नक्कीच तुम्हाला माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. सोबत राहा माझ्या कंटिन्यू ब्लॉगमध्ये. चला
या ठिकाणी श्रावणी कृष्णा म्हात्रे यांनी 100 रुपये विद्यार्थ्यांना या ठिकाणी भेट दिलेले आहे. या ठिकाणी 100 रुपये देण्याचं घोषित केलं, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. या ठिकाणी श्रावणी या ठिकाणी संपतो.
हॅलो, माझे शतशः नमस्कार. तसेच वातावरण सुगंधित करणारे माझे लाडके मित्र मैत्रिणी, मी कुमारी.
मॅडम, मॅडम, ग्रुपचा फोटो होता, ग्रुपचा फोटो. भाई इकडे बिझी आहे बघा. हाय भाई बिझी आहे. <laughs> भाई काय बोलणार? तर फायनली गाईज माझे आमचे SSC बॅचचे सर्व मित्र परिवार भेटलात. भाई लोक काय बोलणार, तिकडे एनपडी सर आलेत मराठी शाळेत, ते भेटलेत. आता आपला मस्त आपला ग्रुपचा फोटो काढायचा आणि थंबनेल टाकायचा आहे. तर आता चहाचा आस्वाद आहे, तुम्ही चहा पिशू काय या भाई मस्तपैकी दुधांच्या. सर काय बोलणार आजच्या प्रोग्राम बद्दल?
आजचा प्रोग्राम अतिशय मोठ्या आनंदाने सर्व ग्रामस्थांच्या साक्षीने शाळेचे चेअरमन व सदस्य तसेच सर्व शाळेचे विद्यार्थी यांच्या सहकार्याने उत्कृष्ट पद्धतीने साजरा करण्यात आलेला आहे. आणि असंच आपल्या माजी विद्यार्थ्यांचं सहकार्य असेल तर आम्हाला सुद्धा प्रेरणा आणि उत्साह मिळतो. त्याचबरोबर आपले बहुतेक सरपंच व माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य ही उपस्थित होते, त्यामुळे सुद्धा कार्यक्रम फार शोभा आलेली आहे. आणि इथून पुढे सुद्धा अशाच पद्धतीने आपले सर्व कार्यक्रम पार पडले जातील अशी मला आता आशा पल्लवी झालेली आहे. धन्यवाद.
सर मी एवढाच सांगेन, कारण आपला गेट टुगेदर होता, तुम्ही आमचे माझे शिक्षक होतात आणि जर लाईव्ह प्रिन्सिपल होता तर तुम्ही आमचे गेट टुगेदर आलात नाही, याची मला खूपच खंत वाटली.
मला पण याची देई याची डोळा हा क्षण पाहण्याचा मी घालवलेला आहे आणि मी रिटायर व्हायच्यात मात्र मी तुम्हाला तो कार्यक्रम परत एकदा घ्यायला लावणार आहे.
ओ हो वा क्या बात आहे, टाली बजाओ टाली बजाओ. ओ तर नमस्कार मित्रांनो, आता माझे मित्रपरिवार भेटला आहे, सुशील आहे, संदेश आहे, राहुल आणि भाई आमचा. मला तर निवास भाईला ओळखतच असाल, कारण भाई केळवणे गावचा चॉकलेट बॉय तुम्हाला माहितीच असेल, काय सांगायची तुम्हाला तर गरज नाही. तर आम्ही बघा असं कुठे जास्त प्रोग्राम असले तर नक्कीच आम्ही असं भेटतोय, कारण इकडे तिकडे प्रत्येक व्यवहारात बोला किंवा बिझनेसमध्ये जॉबच्या माध्यमातून कुठे ना कुठे विस्कळीत झालेला असतो. पण काही असे फंक्शन असलो, काही जर पार्ट्या बिर्ट्या वगैरे असलो तर निश्चित त्यांच्या माध्यमातून आम्ही नक्की भेटतो. भाई, काय बोलणार?
काय नाही, एक नंबर सगळा बरोबर.
हाय. कुछ नाही बात मस्त आलं काय. आता आम्ही ग्रुपचा भाई फोटो घेतोय, थंबनेलला नक्कीच आमचा फोटो आज असेल.
ए बाई, ह्यो आमचा खंडू. हा, ह्यो आमचा खंडू.
बघा खंडू कुठे आहे तुमचा बंडू?
तिकडे बघ. ओके कर, ओके कर.
शाबा आओय. तर सो गाईज, आता इथे मित्रपरिवार भेटलात आणि बघा आमचा शुभम भाई. शुभम भाईची ड्रेसिंग खूपच छान आहे. शुभम भाई, काय बोलणार? बेकार. भाई, काय बोलणार?
मैया.
तर मित्रांनो, सर्व प्रोग्राम अटेंड झालाय, पण एक आता जाईत ना बघा, म्हणजे चॉकलेट आणि काय गोट्या बिट्या भेटतील तेच घेऊन जातील.
चॉकलेट घेतल्याशिवाय जाणारच नाही.
नाही भाई, मित्रांनो दाखवते भाई.
या वर्षी ठेवलीत कुठं, अजून भेटत नाही काय?
अरे भाई, भेटती.
पाहिजे तर आलाच नाही.
चॉकलेट शिवाय मजा आहे काय?
भाई, काय आता जा घरी, कशावर थांबलो?
चॉकलेट आणि घरा.
काय? अरे जा, चॉकलेट नेवाला आले जा बरोबर खरा.
चॉकलेट नाही, सगळा सोरीन चॉकलेट.
हा.
सकाळी लवकर उठून आलो.
ओ भाई, तुझ्या ड्रेसिंग तर मला छान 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 वाटतंय. ओ
लाज वाटते.
भाई, चॉकलेट
भाई, साधा कामच नाही भाई, साधा कामच नाही.
जाणारच ना आम्ही.
बघ हे बघ, पैसा उचल. बघा भाई, निवडून निवडून घेतोय, काय साल धंदा आहे. बघा भाई, साई काय चॉकलेट घेतली.
असंच पकडतोय कधी जास्त असं काय.
तर भाई, तुझी हा खिशाला जो लोगो लावतास त्या लोगो तुझे किती वर्ष झाले?
मला वाटते 2019-20चा सालचा असेल काय.
तरी मला वाटलेच भाई, तुझे या लोगोला नक्कीच 4 ते 5 वर्ष झाले असतील. कंचे का बटन ठेवता शिव?
भाई, छोट्याशा डबीत ठेवतो आणि व्यवस्थित ठेवतो आपण.
भाई, तुझा भाई नादच नाही यार भाई.
किती वर्ष आले झेंडा?
बघा भाई, आर्यन भाई प्रत्येक म्हणजे आपल्या तिरंगी झेंड्याला किती मान आणि सन्मान देतोय.
तुम्ही पण द्या, जपून ठेवा.
नक्कीच भाई, ओके भाई. बघा आर्यन भाई, याच्या माध्यमातून आपल्याला चांगलं काहीतरी ज्ञान मिळालं आहे. तर चला माझ्या सोबत राहा माझ्या कंटिन्यू ब्लॉगमध्ये.
तुझा ॲप कर.
तर इथं मित्र परिवार नाश्ता करताना समोसा वडापाव तर नव्हते, समोसा गरमागरम, त्याच्यासोबत चटणी उजारलून पाव माराचा तर भरपूर लागली. हो चला, आपला डॉयलॉग माहितीच आहे, खाऊ पिऊ मजा करो. भाई, इथं साहिल भाई भेटला आणि जय भाई. भाई, काय नाश्ता बिष्टा केला का नाही?
नाही भाई, करतो आता तुम्ही काय द्या असं.
ओके. बस का भाई, खा ना भाई, आपला अकाउंट चालू आहे, खा बिंदास. ये बघा, बघते बघ कसा खा.
ए समीर.
आपल्या शाळेवर नियुक्त झालेले आहेत. तर त्यांचे खरोखर इतकी कामगिरी चांगली आहे, त्यांचं इतकं कौशल्य चांगलं वाखाणण्याजोगे आहे की ते खरोखर खूप मेहनत घेतात. आपण बघतो की त्यांचा वर्ग कातलावरील शाळेमध्ये त्यांचा वर्ग भरते वरती इयत्ता 5वी. तर आपली शाळा सुटली, सकाळी जर शनिवारी शाळा असले, 11 वाजता शाळा सुटली तरी आपले कुमार पाटील सर जवळजवळ 2 वाजेपर्यंत मुलांचा अभ्यास घेत असतात. नमस्कार. सर्व नाव लौकिक करेल यातील मात्र शंका नाही. तर पुन्हा एकदा मी सर्व सरांचे हार्दिक अभिनंदन मानते, ज्या सरांना त्या शिक्षक खूप मेहनत घेतात. आता आपल्या दुसऱ्या शिक्षक नरेंद्र पाटील सर, हे शिक्षक सुद्धा खूप मेहनती आणि खूप कष्टाळू आहेत.
सार्थक वासुदेव ठाकूर, सार्थक वासुदेव ठाकूर तिसरी ब द्वितीय क्रमांक, प्रथम क्रमांक.
बोलतो बोलावतान बोलतो बोलवा सांगता.
भाई रात्री आम्ही काय मजा केली ते तू थोडासा ब्लॉगच्या माध्यमातून नक्कीच बघशील. लय मोठा तुला मोठा प्रोग्राम मिक्स केला भाई. काय बोलशील आता, बोल तूच.
पण काय द्या
कंची स्टोरी आहे, कधीची आहे?
ती कुठली पण स्टोरी असू दे, पण आमची पण नाहीत भावा खूप धमाल केली आम्ही पण, कारण आमचं मित्र पण म्हणजे टाईट होतं, तुम्ही पण मित्र टाईटच होतं.
हटके हटके, ओके ओके.
पण कसं आहे माहिती आहे, ते आता तुम्ही मला फसवलात, कारण मी 7 वाजता तुझ्या घरी आलो होतो, पण तू बोललास की नाही जमणार असं तसं. सायराज सांगतोय, सायराजच्या तोंडावर माशा पडल्या होत्या, त्याच्यामुळं काय विषयच नव्हता. मग मी रागाच्या भरात उठलो आणि आलो, माझे पार्टनरांना तयार केलं, आम्ही पोपटी गेली.
भाई
रात्रीचं 2 वाजता झोपायला गेलो, उठलो सकाळी मस्त प्रजासत्ताक साजरा झाला, झेंडा फडकला, क्रिकेट खेळायला गेलो. आता मॅच चालू आहे बघायला, आता मॅच चालू आहे आपली केळवणा वर्सेस आवरा.
बघितलं बघितलं मी भाई.
तर आवरा संघाचा मला असं वाटते पाणी केला होता हरीशनी 2 ओव्हरमध्ये. तर आता बघायला चालून, कारण साखळी सामना आहे, जिंकलो तर तिथे बघणार, हारली तर तसाच पोरांना कामावर सोडायला जाणार, नाही तर मग घरी.
भाई तुझं आम्हाला माहितीच आहे, मग कशी बघायला भाई.
चला धन्यवाद, पुढे भेटू आपण कधीतरी उद्या संध्याकाळी.
नक्की धन्यवाद बाबा, चल बाय. ओके. सो गाईज, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ माझ्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. तर चला बाय.